तर नमस्कार मंडळी, आम्ही भेंडी लागवड केलेली आहे आणि ठिबक पांगणे चालू आहे. तर हर्षद पा कसा काम करतो. काय करतो हर्षद? अरे हर्षद, काय करतोय? ठिबक ओढ तो ओढ मग. काय पक्का माणूस आहे राव. काय लावलं याच्यात? भेंडी.
भेंडी.
भेंडी का? वड मग, वड वड. त्या पायप लोक चाल घेऊन. बा, बरंच काम करतो तू. वड. हो का? बरोबर.